Akole तालुक्यातील मोग्रस गावातील शेतकऱ्यांना एका कंपनीनं मक्याचं खराब बियाणं दिल्यानं शेतात पेरलेल्या मका पिकाचं मोठं नुकसान झालंय. शेतकरी अत्यंत वाईट परिस्थितीतून जात असताना खराब बियाणं दिल्यानं जनावरांच्या चाऱ्याचा मोठा प्रश्न शेतकऱ्यांपुढे उभा राहिला असून शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. त्यामुळे शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केला. आज संबंधित मका कंपनीच्या अधिकाऱ्यांनी मोग्रस गावात जाऊन प्रत्यक्ष शेतात जात मका पिकाची पाहणी केली आणि शेतकऱ्यांचं नुकसान होऊ देणार नाही असं आश्वासन दिलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते शेतकरी पुत्र सुरेश नवले यांनी संबंधित कंपनीच्या अधिकाऱ्यांशी संवाद साधत शेतकऱ्यांच्या व्यथा मांडल्या व शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याची मागणी केली. यावेळी मोग्रस गावासह परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नामांकित बियाणांच्या कंपनीनं बनावट बियाणं शेतकऱ्यांना विकल्यानं शेतकरी संकटात सापडलाय. आधी शेतमालासह दुधालाही बाजारभाव मिळत नसल्यानं शेतकरी अडचणीत सापडलाय. त्यातच अशा नामांकित कंपनीकडून शेतकऱ्यांची अशी फसवणूक होत असेल तर भविष्यात शेतकऱ्यांनी अशा कंपनीच्या बियाणांवर बहिष्कार टाकण्याची गरज आहे. अकोले टाइम्ससाठी मयूर भालेराव मोग्रस यांचा रिपोर्ट.
आपण आज akole तालुक्यातील मोग्रस या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बांधावरती या मकाच्या प्लॉटची पाहणी करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलो. अतिशय उद्विग्नता अशी आहे की शेतकरी ज्यावेळी दुकानात बियाणं आणायला जातो त्यावेळी तो फसला जातो. त्याच्यानंतर वावरात बियाणं आण आणल्यानंतर व्हायरस आणि इतर औषधं मारू मारू तो एकदम मेटाकुटीस येतो. आज आपण पाहू शकतो की काही व्हरायटी मकाच्या काही वाणांना प्रचंड रोग लहानपणीच या ठिकाणी आलेला आहे. शेतकरी मेटाकुटीला आलेला असताना आज वीस वीस पंचवीस पंचवीस तीस तीस दिवसाचे प्लॉट झालेत, परंतु कुठल्याही पद्धतीची ग्रीप घेताना ते दिसत नाहीत, बाळसं धरताना दिसत नाहीत. म्हणून शेतकरी अतिशय हैराण झालेला आहे. हा ज्या बियाणं उत्पादक कंपन्या आहे त्या बियाणे उत्पादक कंपन्यांचा दोष आहे. ज्या समजा ज्या कृषी सेवा केंद्रांच्या माध्यमातून हे डिस्पेस केलं जातं, जे जे लॉट नंबर वगैरे हे सर्व पाहून ह्या गोष्टी झाल्या पाहिजे. या सर्व ह्या हे यु युवक शेतकरी मित्र राब राब राबतात, परंतु कुठल्याही पद्धतीनं शेता शेतकऱ्याच्या हातात कुठल्याही पद्धतीनं दोन पैसे येताना दिसत नाही. लहानपणीच अशी अवस्था या सर्व मकाची झाली. उद्या समजा आज फवारे मारले, स्प्रे घेतले, त्याला तणनाशक मारलं, बियाणं आणलं अठराशे ते दोन हजार रुपये पंधराशे रुपयाच्या पुढेच कुठल्याही बियाण्याची त्या ठिकाणी किंमत असताना आज आमचं पंधराशे रुपये दोन हजार रुपये आम्हाला हमीभावसुद्धा बियाण्याला मिळत नाही. प पाच चार आणि पाच किलोचं बियाण्याचं पाकीट त्या ठिकाणी पंधराशे ते दोन दोन हजार रुपयाला या ठिकाणी विकत घेतलं जातं आणि शेतकऱ्याचं दूध त्या ठिकाणी पंचवीस रुपये लिटरनं विक आज मार्केटमध्ये विकलं जात आहे. अतिशय उद्विग्न अवस्था हे या निमित्ताने आपल्याला पा पाहायला मिळेल. हा जो शेतकरी आहे हा आता नांगर घालून हा प्लॉट हा तो दुसरं काहीतरी या ठिकाणी लावणार आहे. एवढी वाईट अवस्था या सर्व बियाणे उत्पादक कंपन्यांमुळे या ठिकाणी झालेली आहे. बियाणे फेल गेलेले आहेत. कुठेतरी या खरीप हंगामात या सर्व कंपन्यांनी त्या ठिकाणी शेतकऱ्यांना ज्या कंपन्यांचे बियाणं त्या ठिकाणी फेल गेले, कृषी विभागाने त्या ठिकाणी त्यांच्या पाहण्या केल्या पाहिजे, विद्यापीठाची माणसं त्या ठिकाणी आले पाहिजे आणि कुठंतरी दिलासा शेतकऱ्याला मिळाला पाहिजे. अन्यथा सदन समजला जाणारा हा पश्चिम महाराष्ट्रातील शेतकरीसुद्धा सुद्धा अतिशय वाईट अवस्थेतून आता जातोय. हे प्रशासनाने लक्षात घेतलं पाहिजे, कृषी विभागाने लक्षात घेतलं पाहिजे आणि कुठंतरी या शेतकऱ्यांना दिलासा दिला पाहिजे. विद्यापीठाची माणसं या ठिकाणी पाहणीला आले पाहिजे आणि त्या कंपन्यांचे जे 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 दोषी असेल त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, या मताचे आम्ही आहोत.
आत्ता तुम्ही म्हटले का श- संबंधित अधिकारी वगैरे आलेत का ते अं, त्यांनी मग मकाची भरपाई त्यांनी द्यावी, तुम्हाला वाटेल का ती मकाला त्यांनी परत तुम्हाला बी बियाणे देतील का?
शक्यतो असं शेतकऱ्याच्या बाजून कुठल्याही पद्धतीची सिस्टीम त्या ठिकाणी आजपर्यंत राहिलेली नाही. कुठेतरी प्रकरण पुढे जातं आणि कुठंतरी गुलदस्त्यात ते गुंडाळलं जातं, हाच आमचा अनुभव आहे. परंतु विद्यापीठाचे माणसं आम्ही विश्वास ठेवून आहोत. कृषी विभागाने ही सर्व प्रक्रिया राबवली पाहिजे. विद्यापीठाची माणसं हे पीक पाहणी केली पाहिजे, प्लॉटची पाहणी केली पाहिजे, रिपोर्ट दिले पाहिजे, लॉट नंबरचा दोष असेल तर तो सांगितला पाहिजे आणि ज्या ज्या कंपन्यांनी अशी शेतकऱ्याची लूट केली त्यांना पनिशमेंट झाली पाहिजे, या मताचे आम्ही आहोत. उद्या आमचा संपूर्ण या सिस्टीमवरती आणि विश्वास ठेवून आम्ही राहणार आहोत. कृषी विभागाने प्रयत्न करावेत आणि विद्यापीठाची माणसं या पीक पाहणी करण्यासाठी या ठिकाणी बांधावरती शेतकऱ्याची यावेत, ही आमची प्रामाणिक अपेक्षा आहे.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Schott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब.
तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.